दरमहा 10 ते 15% परतावा, गुंतवणूक अल्पावधीतच होणार दुप्पट, अशा गोड गोड शब्दांनी समोरच्यांचा विश्वास संपादन करायचा. मोठमोठ्या आलिशान हॉटेलमध्ये दिमागदार सेमिनार घ्यायची, आपल्यावर विश्वास बसेपर्यंत सुरुवातीला काही दिवस परतावा द्यायचा व असं करत करत एके दिवशी थेट गायबच व्हायचं. मात्र याच विश्वासाला साथ देत 100-200 नव्हे तर तब्बल 21,361 गुंतवणूकदारांना 450 कोटी रुपयांचा गंडा घालण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार हा समोर आलाय. शेअर बाजारात गुंतवणूक करून दरमहा 10 ते 15% परतावा देण्याचे आमिष दाखवत ट्रेड्स इन्व्हेस्टमेंट प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने तब्बल 450 कोटी रुपयांची फसवणूक केली असून या प्रकरणी सिस्पे फिनोवेल्थ इंडिया आणि इन्फिनिटी इन्व्हेस्टमेंट या कंपन्यांच्या ट्रेड्स इन्व्हेस्टमेंट प्रायव्हेट लिमिटेड या मूळ कंपनीच्या नवनाथ अवतडे यांच्यासह 8 जणांविरुद्ध सुपा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणी विनोद बबन गाडीलकर यांनी फिर्याद दिली आहे. दरम्यान नवनाथ अवतडे व त्यांच्या साथीदारांनी सुरू केलेल्या इन्फिनेट सिस्पे या कंपन्यांतील फसवणूक प्रकरणी श्रीगोंदा व तोफखाना पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हे दाखल आहेत. आता ट्रेड्स इन्व्हेस्टमेंट प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीत फिर्यादी व इतर 21,361 गुंतवणूकदारांनी सुमारे 450 कोटी रुपयांची गुंतवणूक केल्याचे समोर आले आहे. CEO Agast Mishra, संचालक राहुल काळोखे, गौरव सुखदेवे, प्रसाद कुलकर्णी, सचिन खडतरे, चेतन धर, ययाती मिश्रा व नवनाथ जगन्नाथ अवतडे सर्व राहणार पुणे यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. बामट्यांनी कोट्यवधींचा गंडा कसा घातला हे आपण जाणून घेऊयात. या गुन्ह्याची पद्धत सखोल आणि योजनाबद्ध होती. त्याची सुरुवात एका कार्यक्रमातील ओळखीने झाली. फिर्यादी विनोद गाडीलकर यांना नवनाथ अवतडे याने आर्थिक परताव्याचे आमिष दाखवले. 29 डिसेंबर 2022 रोजी गाडीलकर यांनी ट्रेंड्स कंपनीच्या खात्यावरती NFTद्वारे 1 लाख रुपये देखील वर्ग केले. त्यानंतर पुन्हा 5,10,000ची गुंतवणूक केली. गाडीलकर यांचा विश्वास बसावा म्हणून संशयितांनी ठरल्याप्रमाणे गाडीलकर यांना भरघोस परतावा देखील दिला. पुढे ट्रेड्स कंपनीचे CEO Agast Mishra आणि इतर संचालकांनी कथित ब्रोकरेज प्लॅन समोर आणत त्यांना गुंतवणूक वाढवण्याचा सल्ला दिला. गाडीलकर व इतर गुंतवणूकदारांना सर्व आरोपींनी नफ्यातील काही टक्के व 10 ते 15 टक्क्यांचे आमिष देखील दिले. याच आमिषाला 21,361 गुंतवणूकदार हे बळी पडले. संजय मोरे आर्थिक सल्लागार सुरुवातीला गाडीलकर यांना गुंतवणुकीवरती 5 ते 10% परतावा देखील दिला गेला. पुढे तुमच्या ओळखीतील लोकांनाही जोडा, त्यांचा नफा देखील तुमच्यासोबत वाटू अशी ऑफर देखील गाडीलकर यांना देण्यात आली. त्यामुळे गाडीलकर व त्यांच्यासारखे गुंतवणूकदार या योजनेला बळी पडले आणि अनेकांना कंपनीत गुंतवणूक करण्यास प्रवृत्त केले. सुरुवातीला चांगला परतावा मिळाल्याने कंपनीमध्ये गुंतवणूक वाढत गेली. त्यानंतर गुंतवणूकदारांच्या खात्याची माहिती अचानक इन्फिनिटीच्या पोर्टलवरती वळवण्यात आली. त्यानंतर मात्र परतावा देण्यास टाळाटाळ, उडवाउडवी सुरू झाली. रक्कम परत मागितल्यावरती उत्तरं टाळली जाऊ लागली.
श्रीगोंदे, सुपा तसेच पुणे येथे शाखा सुरू करून गुंतवणूकदारांना अशाच भूलतापा देत फसविण्यात आले. महिन्याला भरघोस परताव्याचे आमिष दाखवल्याने शेवगाव, पाथर्डी, नगर, पारनेर व श्रीगोंदा येथील अनेक जण ट्रेड मार्केटिंगच्या विळख्यात सापडल्याचा प्रकार हा समोर येऊ लागला. बोगस कंपन्यांच्या खात्यातून अनेक महिन्यांपासून पैसे मिळत नसून गुंतवणूकदारांनी एजंट म्हणून मध्यस्थी असलेल्या लोकांच्याच घरी चकरा मारण्यास सुरुवात केली. दरम्यान या प्रकरणातील आरोपी नवनाथ अवताडे याने नवनवीन कंपन्या सुरू करून लोकांना गंडा घातलाय. यापूर्वी श्रीगोंदा व तोफखाना पोलीस ठाण्यांमध्ये देखील गुन्हे दाखल झालेत. त्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडून सुरू आहे. आता सुपा पोलीस ठाण्यामध्ये देखील गुन्हा दाखल झालाय. अवताडे व त्याच्या साथीदारांनी इन्फिनेट, सिस्वे या कंपन्यांसह आता ट्रेड्स इन्व्हेस्टमेंट या कंपनीमधून लोकांची फसवणूक केली असल्याचे समोर आले. अवताडे व त्यांच्या पंटरने राज्यभरात आणखी वेगवेगळ्या नावांनी कंपन्या सुरू करून लोकांना गंडा घातलाय. फरार भामटे व पोलिसांचे अर्थपूर्ण सहाय्य. जास्तीच्या परताव्याचे आमिष दाखवून गुंतवणूकदारांची लुटमार करणारी सिस्पे ही काही पहिलीच कंपनी नाही. याआधी देखील नगर जिल्ह्यामध्ये अशा मल्टीनिधी कंपन्यांच्या माध्यमातून अनेक कंपन्यांच्या टोळक्यांनी आपल्या गुंतवणूकदारांना हजारो कोटी रुपयांचा चुना लावलाय. यातील काही आजही पोलीस कोठडीत जेरबंद आहे, तर काही पसार आहेत. जे पसार आहेत त्यांचा शोध घेण्यासाठी पोलीस प्रशासन देखील आपला वेळ खर्च करत नाही. त्यात अर्थपूर्ण संबंध असल्याने पोलीस प्रशासन या भामट्यांना पकडत नाही, अशी चर्चा देखील आता गुंतवणूकदारांमध्ये आहे. या प्रकरणात आणखी नवीन काय अपडेट येते ते लवकरच समजेल. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की कळवा. तसं आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.